त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाना प्रकार घडला. कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी. अरे हे म्हणजे काय हिंदुत्व होऊ शकत नाही, हा विचार होऊ शकत नाही. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या अहिल्यानगर शहराचं जे दैवत आहे, जे पंचवीस वर्ष त्या ठिकाणी या मातोश्रीच्याच आशीर्वादानं आणि लोकांच्या आशीर्वादानं आमदार राहिलं, ते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा जो विचार आहे तोही विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. आम्हाला हिंदुत्व आणि शिवसेना जी आहे ती अहिल्यानगर शहरासह महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं काम करायचं आहे. त्यासाठी आम्ही हा संघर्षाचा मार्ग त्या ठिकाणी निवडलेला आहे. सबंध महाराष्ट्राला आणि उभ्या देशाला माहिती आहे की खरं हिंदुत्व जे आहे ते मातोश्रीकडे आहे. त्यामुळे काही लोक आता केवळ मतांच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी बेगडी हिंदुत्वाची झूल पांघरून त्या ठिकाणी वावरत आहेत, पण त्या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडण्याचं काम आमचे शिवसैनिक जे आहेत ते त्या ठिकाणी करतील आणि लोकांना सगळ्यांना सामावून घेणारं, विकासाच्या मुद्द्यावरती पुढे घेऊन जाणारं हिंदुत्व जे ते आम्ही त्यांना दाखवून देऊ.
सुनील बसा. किरणला बसवा आपल्या दोघांनाही सगळ्यांना सुनीलला बसवा.
ए मित्रा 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 मागे हो ना मागे हो ना.
आम्ही अहिल्यानगरवरून आलेले आज सगळे माझे सहकारी कार्यकर्ते जे आहेत, आम्ही सगळे अत्यंत खुश आणि आनंदी आहोत की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या मातोश्रीवरतून या संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा आवाज त्या ठिकाणी गर्जना करायचा, आज त्याच मातोश्रीवरती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या हातून या ठिकाणी शिवबंधन आम्ही सगळ्यांनी बांधलंय. अ, महाराष्ट्रामध्ये आमचं असं ठाम मत आहे की या राज्याला जर दिशा देण्याचं काम जर कुणी समर्थपणे करू शकत असेल तर ते सन्माननीय उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की अनेक लोक ही त्या ठिकाणी सत्तेच्या दबावाला बळी पडून किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या ठिकाणी उड्या मारतायत, बाहेर पडतायत आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होत आहेत. परंतु त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कोणत्याही निवडणुका नसताना देखील त्या ठिकाणी संघर्ष निवडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं त्यासाठी अभिनंदन करतो की अत्यंत अडचणीच्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी काम करणार आहोत.
काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये राहणार आहे का?
काँग्रेस का सोडावी लागली तुम्हाला?
आणि बरेचसे काँग्रेसी शिवसेनेमध्ये येण्याच्या देखील तयारीत आहेत.
मी आता इकडे माझी इकडे मातोश्री लाय बाईट सुरू आहे.
अहिल्यानगरमधील बहुतांशी आमचे जे सगळे सहकारी आहेत ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत.
हां हां.
हा प्रवेश करण्यामागे काही कारणं निश्चितपणानं आहेत. स्थानिक पातळीवरचं जे काही आमच्या इथली परिस्थिती राजकीय आहे ही त्यासाठी महत्त्वाची आहे. आणि हिंदुत्व हिंदुत्वाचा जो विषय आहे तो विषय आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. काही लोक महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाला त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करतायत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाना प्रकार घडला. कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी. अरे हे म्हणजे काय हिंदुत्व होऊ शकत नाही. हा विचार होऊ शकत नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारा Maharashtra अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये घडणाऱ्या गोष्टीला कदापिही सहन करू शकत नाही. त्यामुळे आम्ही अहिल्यानगरसह महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची जी ज्योत आहे मशाल आहे ती मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या अहिल्यानगर शहराचं जे दैवत आहे जे पंचवीस वर्ष त्या ठिकाणी या मातोश्रीच्याच आशीर्वादानं आणि लोकांच्या आशीर्वादानं आमदार राहिलं ते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा जो विचार आहे तोही विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे.
तुम्ही कोणावर नाराज आहात किंवा काय असं काही?
नाराज कुणावरतीही नाही नाराजीतून हा प्रवेश निश्चितपणानं केलेला नाही तर एक आव्हान स्वीकारण्याची आमची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेतनं आम्ही शिवसेना बळकट करण्याचा विडा जो आहे तो पडत्या काळामध्ये उचललेला आहे.
ठीक आहे. Thank you thank you
एकंदरीतच नगरमधली जी परिस्थिती पाहता तुम्हाला काही राजकीय अडचण निर्माण होत होती असं तुमचं मत आहे काय?
अजिबात तसली कुठलीही परिस्थिती नाही. आम्हाला हिंदुत्व आणि शिवसेना जी आहे ती अहिल्यानगर शहरासह महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं काम करायचं आहे त्यासाठी आम्ही हा संघर्षाचा मार्ग त्या ठिकाणी निवडलेला आहे.
काही काही आम-
जी सध्याची परिस्थिती शहरामध्ये आहे तुमच्या तुमच्याकडे एकंदरीत हिंदुत्व तुम्ही आता हिंदुत्वाच्या वाटचालीकडे निघालात काँग्रेस सोडून. खरा हिंदुत्व कुणाचा हा एक प्रश्न आहे ज्या पद्धतीने सगळं चाललंय नगरमध्ये.
सबंध महाराष्ट्राला आणि उभ्या देशाला माहिती आहे की खरं हिंदुत्व जे आहे ते मातोश्रीकडे आहे. त्यामुळे काही लोक आता केवळ मतांच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी बेगडी हिंदुत्वाची झूल पांघरून त्या ठिकाणी वावरत आहेत पण त्या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडण्याचं काम आमचे शिवसैनिक जे आहेत ते त्या ठिकाणी करतील आणि लोकांना सगळ्यांना सामावून घेणारं विकासाच्या मुद्द्यावरती पुढे घेऊन जाणारं हिंदुत्व जे ते आम्ही त्यांना दाखवून देऊ.
उद्धव साहेबांसोबत चर्चा झाली काही मोठा शब्द मिळालाय का?
काही काही एकंदरीतच नगरमधली एकंदरीत परिस्थिती बघता सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम होतंय का असं तुम्हाला काही वाटतंय?
सामाजिक सलोखा जो आहे तो टिकलाच पाहिजे. भारतीय घटना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली त्याचं पालन हे झालंच पाहिजे. त्यामुळे संविधानाचं रक्षण करणं जे आहे, ती भूमिका आम्ही घेतोय आणि हा प्रवेश.